नमस्कार. महाराष्ट्रातल्या मालमत्ता कराची थकबाकी अनेकांसाठी ही एक डोकेदुखी ठरते, नाही का? पण थांबा, सरकार एक अशी योजना घेऊन आलंय ज्यामुळे हे ओझं कमी होऊ शकतं आणि हो, हजारो रुपयांची बचतही होऊ शकते.
सुरुवात एका साध्या प्रश्नाने करूया. मालमत्ता कराची काही थकबाकी आहे का? जर अशी थकबाकी असेल तर पुढची काही मिनिटं खूप लक्ष देऊन ऐका.
आता बघा, 50% हा आकडा या संपूर्ण योजनेचा आत्मा आहे असं म्हटलं तरी चालेल. पण हे 50% म्हणजे नेमकं काय आणि याचा फायदा कसा मिळणार?
तर ही आहे एक सुवर्ण संधी. जुनी जी काही थकबाकी आहे त्यावर तब्बल 50% सवलत मिळवण्याची ही संधी आहे. आणि हो, ही वन टाइम ऑपॉर्च्युनिटी आहे, ज्यामुळे आर्थिक बचत नक्कीच मोठी होऊ शकते.
बरं, तर मग खोलात जाऊन बघूया. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न, ही योजना नेमकी कोणासाठी आहे आणि कोण यासाठी पात्र नाहीये? हे बघा, योजना अगदी स्पष्ट आहे. ही फक्त आणि फक्त निवासी मालमत्तांसाठी आहे, म्हणजे ज्या घरात आपण राहतो त्यासाठी. जर मालमत्ता व्यावसायिक किंवा औद्योगिक असेल, म्हणजे दुकान, फॅक्टरी किंवा ऑफिस, तर मात्र या योजनेचा फायदा घेता येणार नाही. हे अगदी स्पष्टपणे नमूद केलं आहे.
ठीक आहे, मग जे पात्र आहेत त्यांना ही सवलत मिळवण्यासाठी काय करावं लागेल? नेमकी प्रक्रिया काय आहे आणि हिशोब कसा करायचा? चला ते समजून घेऊया. या योजनेची सगळ्यात महत्त्वाची अट आहे आणि ती नीट समजून घेणं गरजेचं आहे. जुन्या थकबाकीवर 50% सवलत तेव्हाच मिळेल जेव्हा दोन गोष्टी एकाच वेळी होतील. एक, चालू वर्षाचा 100% कर भरायचा आणि दुसरं, जुन्या थकबाकीपैकी 50% रक्कम भरायची. आणि हे दोन्ही एकाच पेमेंटमध्ये.
आता हे ऐकून थोडं गोंधळल्यासारखं वाटू शकतं, पण थांबा, अगदी सोपं करून सांगतो. फक्त तीन स्टेप्स आहेत. स्टेप 1, या वर्षाचा म्हणजे चालू वर्षाचा पूर्ण टॅक्स भरायचा. स्टेप 2, जी काही जुनी थकबाकी आहे त्याच्या निम्मी रक्कम म्हणजे 50% रक्कम भरायची. आणि स्टेप 3, जी सगळ्यात महत्त्वाची आहे, ही दोन्ही पेमेंट्स एकत्र एकाच वेळी करायची आहेत, तुकड्या तुकड्यांमध्ये नाही. चला हे एका सोप्या उदाहरणाने समजून घेऊ. समजा जुनी थकबाकी आहे 10,000 रुपये आणि या वर्षाचा कर आहे 2,000 रुपये. म्हणजे एकूण देणं किती झालं? 12,000, बरोबर? पण या योजनेनुसार भरायचे किती? तर या वर्षाचे पूर्ण 2,000 रुपये अधिक जुन्या 10,000पैकी निम्मे म्हणजे 5,000 रुपये. सो 2,000 प्लस 5,000 झाले फक्त 7,000 रुपये. याचा अर्थ काय? सरळ सरळ 5,000 रुपयांची बचत.
पण थांबा, अजून एक खूप महत्त्वाचा ट्विस्ट आहे. एक अशी अट आहे जी कदाचित अनेकांना माहीत नसेल. ही संपूर्ण योजना अवलंबून आहे ग्रामपंचायतीच्या भूमिकेवर. तर मग कळीचा मुद्दा हा आहे की ही सवलत महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात, प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये आपोआप मिळणार का?
आणि याचं उत्तर आहे नाही. ही योजना लागू करायची की नाही हा निर्णय पूर्णपणे त्या त्या ग्रामपंचायतीचा असणार आहे. म्हणजे ही योजना ऐच्छिक आहे, बंधनकारक नाही.
मग प्रश्न येतो की ग्रामपंचायत ही योजना लागू कसे करणार? तर त्यासाठी त्यांना एक विशेष ग्रामसभा बोलवावी लागेल आणि त्या सभेत बहुमताने ठराव पास करावा लागेल की हो, आम्ही ही योजना आमच्या गावात राबवणार आहोत. अर्थात हा निर्णय घेताना ग्रामपंचायत त्यांच्या गावातील एकूण थकबाकी किती आहे आणि गावाच्या आर्थिक गरजा काय आहेत याचा विचार नक्कीच करेल.
आता हा नियम बघा जो खूप महत्त्वाचा आहे. यात असं म्हटलंय की या सवलतीमुळे ग्रामपंचायतीच्या उत्पन्नात जी काही घट होईल त्याची भरपाई सरकार करणार नाही. म्हणजे तो तोटा ग्रामपंचायतीला स्वतः सहन करावा लागेल. यामुळेच काही ग्रामपंचायती ही योजना लागू करण्याआधी दोनदा विचार करू शकतात.
चला तर मग, आत्तापर्यंत आपण जे काही पाहिलं त्याचे मुख्य मुद्दे पुन्हा एकदा बघूया. म्हणजे काय लक्षात ठेवायचं आहे.
तर थोडक्यात सांगायचं तर, 1. जुन्या थकबाकीवर 50% सूट. 2. चालू वर्षाचा कर पूर्ण भरायचा. 3. योजना फक्त रहिवाशी मालमत्तांसाठी आहे. 4. पैसे एकाच हप्त्यात भरायचे आहेत. आणि पाचवं आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्थानिक ग्रामपंचायतीने ही योजना स्वीकारलेली असणं आवश्यक आहे.
तर मग जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न की आपल्या भागातील ग्रामपंचायत ही संधी देणार का, याची खात्रीशीर माहिती मिळवण्यासाठी स्थानिक ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन चौकशी करणं हेच सगळ्यात उत्तम.